नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या AARAMBH EDU TECH या यूट्यूब चॅनलवर. या ठिकाणी आपण पाहत आहोत तलाठी भरती सराव प्रश्नपत्रिका सिरीज, ज्यामध्ये आपण कव्हर करीत आहोत TCS पॅटर्ननुसार प्रश्नपत्रिका. यामध्ये तुम्हाला सर्व परीक्षांसाठी उपयुक्त असे प्रश्न या ठिकाणी सोडवायला मिळणार आहेत. त्यामुळे आपल्या AARAMBH EDU TECH या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या, ज्यामध्ये तुम्हाला सर्व प्रकारच्या नवनवीन अपडेट्स या मिळत असतील. तर पहा मित्रांनो, आज आपण सोडवणार आहोत प्रश्नपत्रिका क्रमांक 12. या अगोदर आपण 11 प्रश्नपत्रिका आपल्या सोडवून झालेल्या आहेत, त्या तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन पाहू शकता. या ठिकाणी आज आपण सुरू करणार आहोत GS या विषयाच्या प्रश्नपत्रिकांना. या अगोदर आपण मराठीच्या देखील प्रश्नपत्रिका आणि काही GSच्या प्रश्नपत्रिका सोडवलेल्या आहेत. आज पुन्हा एकदा आपण GS या विषयाचे प्रश्न या ठिकाणी सोडवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण प्रश्न हे अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. तसेच TCSने घेतलेल्या परीक्षांमधील सर्व प्रश्न या ठिकाणी आपण सोडवणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक जरूर करा. प्रश्न पहिला आहे, भारत सरकारने आदिवासी कल्याण मंत्रालय कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आले? या ठिकाणी पहा, आपल्याला विचारण्यात आलेलं आहे भारत सरकारचे आदिवासी कल्याण मंत्रालय कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आले? पर्याय आहेत 1999, 1998, 1996 आणि 1995. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 1, 1999. प्रश्न दुसरा आहे, खालीलपैकी पश्चिमेकडे प्रभावित होणारी नदी कोणती आहे? पर्याय आहेत कृष्णा, गोदावरी, महानदी आणि तापी. या ठिकाणी पहा, आपल्याला विचारण्यात आलेलं आहे पश्चिमेकडे वाहणारी किंवा पश्चिमेकडे प्रवाहित होणारी नदी कोणती आहे? पश्चिमेकडे प्रवाहित होणारी नदी कोणती आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो आपलं पर्याय क्रमांक 4, तापी नदी. तापी ही नदी पश्चिमेकडे वाहणारी नदी किंवा प्रवाहित होणारी नदी आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. तसेच कृष्णा आणि गोदावरी या नद्यांबद्दल जर आपण पाहिलं तर या पूर्ववाहिनी नद्या आहेत, म्हणजेच या पूर्वेकडे वाहतात. कृष्णा आणि गोदावरी या कोणत्या प्रकारच्या नद्या आहेत असा जर प्रश्न आपल्याला विचारला असेल तर पूर्ववाहिनी नद्या असं त्याचं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर पहा पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? या ठिकाणी आपल्याला दोन विधाने दिलेली आहेत आणि आपल्याला बरोबर कोणतं विधान आहे या ठिकाणी ओळखायचं आहे. विधाने पहा, पहिलं विधान आहे पुलकेशी पहिला याने 6व्या शतकात चालुक्य राजवंशाची स्थापना केली. विधान दुसरं आहे, राजा सिमुकच्या काळात वतापी ही सातवाहनांची राजधानी होती. पर्याय आहेत केवळ एक बरोबर, 1 आणि 2 दोन्ही बरोबर, 1 आणि 2 दोन्ही बरोबर नाहीत आणि केवळ 2 बरोबर. या ठिकाणी योग्य विधान कोणतं या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे.
या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 1, म्हणजेच केवळ एक विधान बरोबर, म्हणजे केवळ पहिलं विधान हे आपलं बरोबर असणार आहे. पहिलं विधान पहा, पुलकेशी पहिला याने 6व्या शतकात चालुक्य राजवंशाची स्थापना केली, हे आपलं विधान बरोबर असणार आहे. आणि राजा सिमुखच्या काळात वतापी ही सातवाहनांची राजधानी होती, हे आपलं विधान चुकीचं असणार आहे. या ठिकाणी राजा सिमुखच्या काळात वतापी हे आपलं या ठिकाणी चुकीचं असणार आहे आणि याऐवजी प्रतिष्ठान म्हणजेच पैठण ही सातवाहनांची राजधानी होती, हे वाक्य आपलं बरोबर असणार आहे. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणी भारतात प्रथमच मूलभूत हक्कांची मागणी केली? पर्याय आहेत M N. Roy, Rajendra Prasad, Motilal Nehru आणि BN राव. आपल्याला या ठिकाणी भारतामध्ये मूलभूत हक्कांची मागणी कोणी केली असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 3, मोतीलाल नेहरू. पहा, मोतीलाल नेहरू यांनी भारतीयांना कोणकोणते अधिकार असतील किंवा मूलभूत हक्क असतील या विषयाची चर्चा आपल्या नेहरू अहवालामध्ये 1928 या वर्षीच केली होती. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 मोतीलाल नेहरू हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोण श्रीमान योगी या पुस्तकाचे लेखक आहेत? पर्याय आहेत पु ल देशपांडे, नामदेव ढसाळ, मिलिंद बोकील आणि रणजित देसाई. या ठिकाणी पहा मित्रांनो, हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा असणार आहे, कारण भरपूर वेळा साहित्य आणि लेखक यावर परीक्षांमध्ये बरेच प्रश्न हे विचारले जातात. श्रीमान योगी या पुस्तकाचे लेखक कोण आहेत असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 4 रणजित देसाई. श्रीमान योगी या पुस्तकाचे लेखक रणजित देसाई हे आहेत. त्यामुळे पर्याय क्रमांक 4 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात फणसाड वन्यजीव अभयारण्य आहे? पर्याय आहेत रत्नागिरी, हिंगोली, बीड आणि रायगड. महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात फणसाड वन्यजीव अभयारण्य आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 4 रायगड. महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यामधील मुरुड व रोहा या तालुक्यामध्ये महाराष्ट्रातील फणसाड वन्यजीव अभयारण्य आपल्याला पाहायला मिळते. या फणसाड वन्यजीव अभयारण्याची स्थापना ही 25 फेब्रुवारी 1986, 25 फेब्रुवारी 1986 या वर्षी झालेली आहे. तसेच फणसाड वन्यजीव अभयारण्याचे क्षेत्रफळ हे 69.79 चौरस किलोमीटर एवढे आहे. या प्रकारे रायगड या जिल्ह्यामध्ये आपल्याला फणसाड वन्यजीव अभयारण्य पाहायला मिळते. त्यामुळे पर्याय क्रमांक 4 हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे.
पुढील प्रश्न आहे, एशियाटिक सोसायटी ऑफ बंगालची स्थापना केव्हा झाली? पहा, या ठिकाणी आपल्याला प्रश्न आहे, एशियाटिक सोसायटी ऑफ बंगालची स्थापना ही केव्हा झालेली आहे? पर्याय आहेत 1805, 1823, 1784 आणि 1796. एशियाटिक सोसायटी ऑफ बंगालची स्थापना केव्हा झाली या ठिकाणी आपल्याला सांगायचे आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 3, 1784. या ठिकाणी पहा, एशियाटिक सोसायटी ऑफ बंगालची स्थापना ही 1784 या वर्षी झाली होती. तिची स्थापना ही विल्यम जोन्स यांनी केली होती. एशियाटिक सोसायटी ऑफ इंडियाची स्थापना ही विल्यम जोन्स यांनी 15 जानेवारी 1784 या वर्षी केली. कोठे केली असा जर प्रश्न विचारला असेल तर पहा, एशियाटिक सोसायटी ऑफ बंगालची स्थापना विल्यम जोन्स यांनी 15 जानेवारी 1784 या दिवशी फोर्ट विल्यम कोलकाता या ठिकाणी सुरू केली होती. कोलकाता या ठिकाणी केली होती स्थापना. ठीक आहे. तर पहा, प्राचीन काळातील इतिहास आणि संस्कृतीचा अभ्यास करण्यासाठी विल्यम जोन्स यांनी एशियाटिक सोसायटी ऑफ बेंगॉल या संस्थेची स्थापना केली होती. त्यामुळे पर्याय क्रमांक या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते लेखक हे कुसुमाग्रज म्हणूनही ओळखले जाते? पर्याय आहेत अनंत लक्ष्मण कान्हेरे, वसंत कानेटकर, विष्णू वामन शिरवाडकर आणि विनायक सावरकर. कुसुमाग्रज म्हणून कोणते लेखक ओळखले जातात? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 3, विष्णू वामन शिरवाडकर. विष्णू वामन शिरवाडकर हे लेखक कुसुमाग्रज या टोपण नावाने देखील ओळखले जातात. त्यानंतर पहा, पुढचा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे, नाणेघाटास डॅश या राजवंशाच्या काळात नानाघाट किंवा नानाघाट असेही म्हटले जाते किंवा असेही म्हणतात. पर्याय आहेत चालुक्य, वाकाटक, सातवाहन आणि राष्ट्रकूट. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 3, सातवाहन. पहा, सातवाहन राजवंशाच्या काळामध्ये नाणेघाटास नानाघाट किंवा नानाघाट असेही म्हटले जातात किंवा असे म्हणतात. पुढील प्रश्न आहे, द्वीपकल्पावरील भारतातील सर्वात मोठी पश्चिम वाहिनी नदी कोणती आहे? पहा, द्वीपकल्पावरील भारतातील सर्वात मोठी पश्चिम वाहिनी नदी कोणती आहे? पर्याय आहेत गोदावरी, तापी, नर्मदा आणि कृष्णा.
चार पर्याय आपल्याला दिलेले आहेत, त्यापैकी योग्य पर्यायाची निवड आपल्याला या ठिकाणी करायची आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 2 तापी. भारतातील सर्वात मोठी पश्चिम वाहिनी नदी ही तापी ही नदी आहे. तापी नदीचा उगम हा महादेव डोंगर रांगा बैतूल या ठिकाणी होतो आणि तापी नदीची जर लांबी आपण पाहिली तर 670 किलोमीटर एवढी आहे. याच तापी नदीची महाराष्ट्रातील लांबी ही 208 किलोमीटर एवढी आहे. तसेच गोमाई, आनेर, वाघूर, गिरणा, पांझरा या सर्व तापी नदीच्या उपनद्या असलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतरचा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला होता पहा, New Dimensions of India's Foreign Policy या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? या ठिकाणी पहा, पुन्हा आपल्याला लेखक आणि पुस्तक असा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. पर्याय आहेत APJ Abdul Kalam, Atal Bihari Vajpayee, Shashi Tharoor आणि PV Narasimha Rao. PV Narasimha Rao. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 2 अटल बिहारी वाजपेयी. पहा, New Dimensions of India's Foreign Policy या पुस्तकाचे लेखक हे अटल बिहारी वाजपेयी हे होते, त्यामुळे पर्याय क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती सरकारी संस्था आणि प्रकाराची जोडी ही योग्य आहे? पहा, या ठिकाणी आपल्याला दोन संस्था आणि त्यांचे प्रकार दिलेले आहेत, ती योग्य जोडी आपल्याला निवडायची आहे. पहिली जोडी आहे पहा, जिल्हा परिषद ग्रामीण, नगर शहरी या दोन जोड्यांपैकी योग्य जोडी कोणती आहे ते आपल्याला सांगायचे आहे. पर्याय आहेत पर्याय 1 आणि 2 दोन्ही बरोबर, केवळ 1 बरोबर, पर्याय 1 किंवा 2 दोन्ही नाही आणि केवळ 2 बरोबर असे चार पर्याय आपल्याला दिलेले आहेत. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 1, पर्याय 1 आणि 2 दोन्ही बरोबर. पहा, जिल्हा परिषद ग्रामीण आणि नगरपंचायत शहरी या दोन्ही जोड्या आपल्या योग्य असणार आहेत, त्यामुळे पर्याय क्रमांक 1 हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. मित्रांनो, जर आणखीन आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुढचा प्रश्न आहे, नगरपंचायतीच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान हे बरोबर आहे? पहा, या ठिकाणी देखील आपल्याला दोन विधाने दिलेली आहेत आणि योग्य विधानाची निवड आपल्याला करायची आहे. पहिलं विधान पहा, जी गावे नगरे होण्याच्या प्रक्रियेत आहेत तेथे नगरपंचायत असते. नगरपंचायतीची निवडणूक ही दर 5 वर्षांनी घेतली जाते, असे दोन विधाने आपल्याला दिलेली आहेत आणि या चार पर्यायांपैकी आपल्याला योग्य पर्यायाची निवड या ठिकाणी करायची आहे.
या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 2, 1 आणि 2 दोन्ही विधाने आपली या ठिकाणी बरोबर असणार आहेत. नगरपंचायतीची स्थापना ही महाराष्ट्र नगर परिषद, नगरपंचायती व औद्योगिक नागरी अधिनियम 1965 या अन्वये करण्यात आलेली आहे. ग्रामीण क्षेत्रातून नागरी क्षेत्रांमध्ये संक्रमित होत असलेले क्षेत्रे हे संरचनात्मक क्षेत्र म्हणून ओळखले जातात. त्यामध्ये नगरपंचायत क्षेत्र असे म्हणतात. नगरपंचायतीचा कार्यकाळ हा 5 वर्षे एवढा असतो. नगरपंचायतीचा कार्यकाळ हा 5 वर्षे एवढा असतो. तसेच लोकसंख्येचा निकष हा 10 ते 25 हजारादरम्यान असतो. 10,000 ते 25,000 या दरम्यान त्याचा निकष ठरवलेला असतो. अशा प्रकारे दोन्ही विधाने आपली या ठिकाणी योग्य आहेत, त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न आहे पहा, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील अनुसूचित जमातीची लोकसंख्या किती आहे? पर्याय आहेत 3.5 कोटी, 1.5 कोटी, 4.5 कोटी आणि 5.5 कोटी. पहा, आपल्याला या ठिकाणी 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रामध्ये असणारा अनुसूचित जमातींची लोकसंख्या किती आहे असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 2, 1.05 कोटी एवढी लोकसंख्या ही 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जमातींची होती. अनुसूचित जमातींचं हे प्रमाण महाराष्ट्राच्या एकूण लोकसंख्येच्या 9.3% एवढं आहे. 9.3% एवढं आहे आणि सर्वाधिक लोकसंख्या ही नाशिक या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील अनुसूचित जमातींच्या लोकसंख्येतील साक्षरता दर डॅश टक्के आहे. पुन्हा आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेला आहे 2011च्या जनगणनेवर. पहा, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील अनुसूचित जमातींच्या लोकसंख्येतील साक्षरता किती टक्के आहे असा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे. पर्याय आहेत 69.7, 77.7, 65.7 आणि 72.7. या ठिकाणी आपल्याला योग्य पर्यायाची निवड या ठिकाणी करायची आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 3, 65.7%. भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील अनुसूचित जमातींच्या लोकसंख्येतील साक्षरता दर हा 65.7% एवढा आहे.
पुढील प्रश्न आहे, जैन आणि बौद्ध धर्माचा तुलनात्मक अभ्यास या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? पहा, पुन्हा एकदा आपल्याला लेखक आणि त्यांचं साहित्य यावर हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. पर्याय आहेत दिवाकर मोहंती, नाथमल, रज्जन कुमार, ब्रह्मचारी प्रसाद. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 4, ब्रह्मचारी प्रसाद. पहा, जैन आणि बौद्ध धर्माचा तुलनात्मक अभ्यास या पुस्तकाचे लेखक ब्रह्मचारी प्रसाद हे आहेत. त्यामुळे पर्याय क्रमांक 4 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असेल. पाहूया पुढचा प्रश्न. पश्चिम वाहिनी नद्यांच्या खोऱ्यांनी महाराष्ट्राच्या भौगोलिक क्षेत्रापैकी डॅश टक्के क्षेत्र व्यापले आहे. पर्याय आहेत 18.25, 6.83, 10.73 आणि 24.45. पश्चिमी वाहिनी नद्यांच्या खोऱ्यांनी महाराष्ट्राच्या भौगोलिक क्षेत्रापैकी किती टक्के क्षेत्र व्यापले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 3, 10.73%. 10.73% हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न आहे, MSRTC कडून महाराष्ट्रातील किती शहरांमध्ये स्थानिक प्रवासी वाहतूक सुविधा ही पुरवली जाते? स्थानिक प्रवासी सुविधा पुरवली जाते असा प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. पर्याय आहेत 7, 8, 6 आणि 5. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 1, 7. या ठिकाणी पहा, MSRTC कडून महाराष्ट्रातील 7 शहरांमध्ये स्थानिक प्रवासी वाहतूक सुविधा ही पुरवली जाते. त्यामध्ये नांदेड, रत्नागिरी, मिरज, चंद्रपूर या शहरांचा समावेश देखील होतो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, ताग बद्दल कोणते विधान बरोबर नाही? आपल्याला या ठिकाणी काही विधाने दिलेली आहेत आणि त्यापैकी आपल्याला कोणती विधाने ही बरोबर नाहीत असा प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. पहा, ताग म्हणजे जूट याबद्दल आपण काही विधाने दिलेली आहेत, तेवढी आपण वाचून घेऊया. पहा, पहिलं विधान आहे, काळ्या मातीत याची चांगली वाढ होते. गोल्डन फायबर म्हणूनही याची ओळख होती. भारत आणि बांगलादेश हे ताग उत्पादनात अग्रेसर आहेत. यासाठी उच्च तापमानाची आवश्यकता असते. यांपैकी आपल्याला बरोबर नसलेलं विधान ओळखायचं आहे आणि योग्य पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. या ठिकाणी पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे आपलं पर्याय क्रमांक 1, काळ्या मातीत याची चांगली वाढ होते. पर्याय क्रमांक 1 हे आपलं या ठिकाणी अयोग्य विधान म्हणजेच बरोबर नाही, त्यामुळे पर्याय क्रमांक हे आपलं योग्य उत्तर असणार आहे.
तागाची चांगली वाढ होण्यासाठी आपल्याला काळ्या मातीची गरज नसून त्यासाठी आपल्याला चिकन मातीची गरज असते. चिकन मातीची जास्त गरज असते, त्यामुळे या ठिकाणी काळी माती असल्यामुळे हे आपलं चुकीचं विधान असणार आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 1 हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असेल. यानंतर पहा, आजच्या व्हिडिओतील आपला शेवटचा आणि 20वा प्रश्न आहे, लिंगमळा धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? त्या अगोदर मित्रांनो, AARAMBH EDU TECH या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर देखील शेअर करा. तसेच जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही तो कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारू शकता. पहा, लिंगमळा धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय आहेत पुणे, बीड, रत्नागिरी आणि सातारा. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 4, सातारा. लिंगमळा धबधबा हा सातारा जिल्ह्यामध्ये आहे. त्याचबरोबर मार्लेश्वर धबधबा हा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये, सहस्त्रकुंड धबधबा हा नांदेड जिल्ह्यामध्ये, तसेच ठोसेघर, चांदोली आणि लिंगमळा हे धबधबे देखील सातारा जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. अशा प्रकारे मित्रांनो हे होते आजच्या प्रश्नपत्रिकेतील 20 प्रश्न, जे की आपण TCS ने घेतलेले प्रश्नपत्रिकेतील प्रश्न आपण या ठिकाणी सोडवलेले आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओची लिंक आणि नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल.